श्री क्षेत्र वाल्मिक ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी कार्तिकी वारी सोहळ्याचा एक संतांचा संगतीचा एक साधक दिन. कमी असू द्या, काळजी करू नका. माझा सायलेन्सर हळूहळू तापणार, लगेच तापला की फाटणार आणि हळूहळू चढ चढायला मजा येते. पाठदिशी वर चढला की दम लागल, काय काय जण चुटदिशी जातील, ते नाही करायचं, काळजी करू नका. अगदी सुंदर अशा वातावरण. थोडासा आवाज द्या आता मला, थोडा द्या, थोडा वाढव. हॅलो, थोडा, हॅलो हॅलो हॅलो, थोडा थोडासा, बस बस, लय झालं. एक सुंदर असा साधक दिन आपण सर्वजण साजरा एक अभूतपूर्व सोहळा सन्मान केला. त्या विश्वाच्या मालकाचा अभूतपूर्व सोहळा संपन्न करणं, सोहळा संपन्न करण्याचा एक सोहळा आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपन्न. एक सुंदर असा भगवान शंकराचा अवतार आपल्या पवित्र भूमीमध्ये, नाईकबाच्या अवतारामध्ये आपण सर्वजण त्या पवित्र भूमीमध्ये आहात. ज्यांना देव आपलासा केला त्या महात्म्याचा एक अभूतपूर्व सोहळा आपण साजरा करताय. श्री क्षेत्र वाल्मिक अभूतपूर्व सोहळा ज्यांच्या माध्यमातून घडतोय ते वैकुंठवासी लोटांगणे महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने, आपल्या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, प्रेरणेने, विभागातील सर्व वारकऱ्यांच्या इच्छेनं एक सुंदर असा पर्व काळ आहे. आणि या पर्व काळामध्ये माझ्यासारख्या एका आगाव महाराजाला कीर्तनाची तारीख दिली, त्याबद्दल पहिल्यांदा सर्वांचा धन्यवाद. विठ्ठल.
आपण आगावाई आधी सांगितलं की आपलं बरं असतंय. आगावाई म्हणजे मी कुणाला दगड मारित नाही, मी कुणाला शिव्या देत नाही, पण जे चिंतन सांगणार आहे ना तो विश्वाचा मालक आपल्यावरती कधी कुठं कोणती आणि कोणाच्या माध्यमातून कृपा करेल हे नक्की चिंतन सांगेन. विठाला एक काळेश्वराच्या भगवंताच्या प्रांगणामध्ये आपण सर्वजण ग्रामस्थ, आंबवडे ग्रामस्थ आणि आंबवडेचे चार वाडे, बरोबर ना, आपण सर्वजण ग्रामस्थ इथे येऊन एक अभूतपूर्व सोहळा संपन्न करतो. आणि या सोहळ्याचं एक नाव खूप सुंदर मी वाचलं, साधक दिन. साधक कुणाला म्हणायचं? जो कीर्तन संपल्यावर नरड्याला लागतो हाणतो त्याला म्हणतात काय काय. हो हो खरंच आहे. मगाशी येता येता बघितलं रस्त्यानं माणसं काही मोकळी आली नाही ती, मग डबं घेऊन आल्या. आपण पण खायचं हे तुम्ही म्हणायचं, मला घरला जायचं जरा, लय हुशार आपण म्हणायचं खरं, पण प्रसाद असा चला हे नका नका काय आता लावू नका, आम्ही हे करू.
आबा आवाज ते डेस्कचा आवाज कमी करा.
आई एवढा भरपूर आवाज आला. एक सुंदर कीर्तनाचा योग आपल्या सर्वांच्या माध्यमातून आला. मी मगासपासून फेटा घातल्यापासून विचार करतोय, असंही कीर्तन आज आपण करायचं आहे की आजच्या कीर्तनाचा दिवस आहे पहिला, सांगायचं आहे जागराचं आणि निमित्त आहे दिंडीचं. ज्या लोकांना सांगायचं आहे ती लोक साधक दिन म्हणून साजरा करतायत. असा चतुर्थ सीमेचा योग गाठून कोणता अभंग घ्यावा म्हणून आपण जो साधक दिन साजरा गेले पंचवीस वर्ष करताय, या साधक दिनाला पूर्णत्वाला गेलं पाहिजे. आपण केलेलं कार्य पूर्णत्वाला जावं आणि त्यातल्या त्यात योग असा एवढा सुंदर आहे. या वर्षी आपण पंचवीसावं वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव सोहळा साजरा करताय. हे कोणाच्या नशिबाला येत नाही, पण आज सगळ्यांच्या माध्यमातून, आणि मी तर एवढा भाग्यवान आहे की पंचवीस वर्षाचं पुण्य फकड्या एकटा एका दिवसात घेऊन जाणार एवढा भाग्यवान आहे. विठ्ठल ज्यांना ज्या महात्म्यानं देव आपलासा केला त्या महात्म्याचं चरित्र त्या महात्म्याच्या आपण परिसरामध्ये राहताय, वाल्मिक ऋषींच्या परिसरामध्ये आपण आहे. ज्या महात्म्यानं देव आपलासा केला आणि त्याच्या तिथून वैकुंठवासी लोटांगणे महाराजांनी दिंडीचा पर्वकाळ सुरू केला. महाराष्ट्रामध्ये लोटांगणे महाराजांचं नाव घेतलं तर लोक एवढी अशी उंच मान करतात ना, लोटांगणे महाराजांचं नाव घेतलं तर तो वारकरी मान खाली घालतो आणि त्यांच्याबद्दल आदर निर्माण होतो. आणि तो आदर निर्माण करण्याचा एक आणि जगाचा बाप आपलासा करण्याची ताकद त्या महात्म्याच्या आणि त्या साधूची सेवा संगत त्यांच्या माध्यमातून. हे संत संगतीचे काय सांगू सुख. जी जी लोक लोटांगणे महाराजांच्या संगतीमध्ये होती ना, त्या लोकांना विचारा, तुझ्या जीवनामध्ये तुला दुःख किती आला. तो आवर्जून सांगेल, अरे मी संतांच्या संगतीमध्ये गेलो ना तर जगाच्या मालकाची कृपा माझ्यावरती झाली. मला त्या सरपंचाने तारीख दिली ना, त्यावेळेस मला सहज बोलता बोलता बोलून गेले, म्हणजे महाराज गेले तेहतीस वर्ष झालं मी कराडमध्ये काम करतोय, एकाच ठिकाणावरती काम करतोय आणि वारकऱ्यांची संतांची संगत मला एवढी चांगली घडली आहे. लोकांची सेवा करण्याचा, वारकऱ्यांची सेवा करण्याचा भाव माझ्यामध्ये एवढा सुंदर निर्माण झाला. आज जगाच्या मालकाने एवढं दिले, भगवान देताय तो, हा बरोबर ना? काय अनुभव आहे, म्हणून त्याची सेवा घडली पाहिजे. त्याची जर सेवा घडली नाही ना तर जगाचा मालक आपल्यावरती कधी कृपा करणार. तुम्ही सगळेजण का भाग्यवान, खूप सुंदर चिंतन आहे का? मी अगदी माझ्या मुळावरती येणार आहे, काळजी करू नका. फक्त चिंतन सांगत असताना काही गोष्टी एवढ्या बारीक आहे का की अगदी महत्वाच्या महत्वाच्या गोष्टीवरती मी चिंतन करत करत पुढे जाणार. तुम्ही सुंदर, तुम्ही उभं राहिला, बसा खाली बसा, उभं राहू नका. कीर्तनामध्ये उभं नाही राहायचं, कीर्तनामध्ये अरे उभं राहायचं टाळ घेऊन उभं राहायचं. उभं राहिल्या मला भ्या वाटतंय, तिकडनं दगड बिगड मारल्यावर काय करायचं? बस विठाला. आषाढी शुद्ध एकादशीच्या महापर्व काळामध्ये, आषाढ शुद्ध एकादशीच्या महापर्व काळामध्ये एका भक्ताला विश्वाचा मालक बायकोच्या निमित्तानं भेटायला आला. हा, त्यानं आपलं गोकुळ सोडलं आणि त्या सगळ्या गोपाळ गोपाळांना घेऊन गोकुळ गो, गोकुळातून तो एका पवित्र ठिकाणावरती येऊन थांबला. ज्या पवित्र ठिकाणावरती येऊन थांबला त्या ठिकाणाला आजही गोपाळपुरा असं म्हटलं जातं. चला, ज्या गोपाळपुऱ्यामध्ये विश्वाच्या मालकानं आपले सगळे सवंगडी आपल्या बरोबर आणलेली सगळी लोक सोडली आणि त्या जगाच्या मालकानं सांगितलं तुम्ही आता तिथंच थांबा, मी पुढे जातो. जगाचा मालक गोपाळपुऱ्यातून काही अंतरावरती आला आणि एका मोठ्याच्या मोठ्या दगडावरती उभा राहिला. ज्या पवित्र दगडावरती नदीच्या काठावरती उभा राहिला आणि त्या दगडावरती उभा राहून त्यानं लांब असं एक पर्णकुटी बघितली. त्या पर्णकुटीमध्ये एक भक्त आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. तो एक महापर्व काळ होता. ज्या पवित्र दगडावरती तो विश्वाचा मालक उभा राहिला, त्या पवित्र दगडावरती उभा राहिल्यानंतर आजही त्या दगडाला विष्णुपद नावानं ओळखलं जातं. कधी पंढरपूरला गेला तर नीट बघून घ्या.
ज्या पवित्र पर्णकुटीकडे बघितलं गेलं त्या पवित्र पर्णकुटीमध्ये एक भक्त पुंडलिक नावाचा आपल्या आई वडिलांची निस्सीम सेवा करत होता. आपल्या आई वडिलांना आपल्या आई वडिलांचं डोकं आपल्या मांडीवरती घेऊन जगाच्या मालकाची सेवा करत आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. तो भगवान परमात्मा विष्णू पदावरून पुंडलिकाला हाक मारतोय, ए पुंडलिका, अरे ज्यानं जग निर्माण केलं तो जगाचा बाप मी तुझ्या आई वडिलांची सेवा करत असताना मी तुला भेटायला आलोय. तो पवित्र दिवस होता आषाढ शुद्ध एकादशीचा. नीट लक्ष द्या, त्या विश्वाच्या मालकाच्या बोलणं पुंडलिक महाराजांच्या कानावरती आलं. पुंडलिक महाराजांच्या जवळ असणारी वीट घेतली. पुंडलिक महाराजांनी आपल्या हातामध्ये वीट घेतली आणि ती वीट पाठीमागं भिरकावली आणि जगाच्या मालकाला सांगितलं, देवा तू आज माझ्याकडे पाहुणा म्हणून आलायस, तू या विटेवरती उभा राहा. जगाच्या मालकानं विष्णू पद सोडलं आणि तो भगवान परमात्मा पुंडलिकानं टाकलेल्या विटेवरती येऊन उभा राहिला. ज्या पवित्र दिवशी, ज्या पवित्र तिथीला विश्वाचा मालक त्या विटेवरती येऊन उभा राहिला, तो दिवस, तो पर्वकाळ म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी, म्हणून आषाढीची वारी केली जाते. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
ए सोहळा सुरू झाला. जगाच्या मालकाला भेटायला लोक यायला लागली. महाराष्ट्राचे नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून लोक लक्ष भेटायला यायला लागली. लोकांच्या लक्षात आलं, एका भक्तानं जगाच्या मालकाला, विश्वाच्या मालकाला वैकुंठातून खाली बोलवलं आणि जगाच्या मालकाला विटेवरती उभा केला. कसला देव आहे, बघायला जावावं, भेटायला जावावं, त्याचं दर्शन घ्यावं, यासाठी लोक दर्शनासाठी येऊ लागली. हा हा म्हणता ही बातमी महाराष्ट्रातून बाहेर बाहेरच्या राज्यामध्ये जाऊ लागली. आणि बाहेरच्या राज्यामध्ये जात असताना बाहेरच्या राज्यात जात असताना माझा एक वारकरी मजल दरमजल करत करत कर्नाटक राज्यामध्ये आला. आणि कर्नाटक राज्यामध्ये आल्यानंतर एका राजानं एक गोड दृश्य बघितलं. एका राजाच्या मोठ्याच्या मोठ्या मंदिरामध्ये एक देवीची मोठीच्या मोठी मूर्ती बघितली आणि ती देवी बघितल्यानंतर ती देवी अख्ख्या सोन्यानं मडवली होती. राजा एक सुंदर महापर्व काळ सांगितलं, ऐका बरं का. कार्तिक वारी पंचवीस वर्षात तुम्हाला कोणी सांगितलं का नाही? महाराज असताना महाराजांनी सांगितलं असेल तर माहित नाही मला. कार्तिक वारीचा महापर्व काळ खूप महत्वाचं सांगतोय. ए एका राजाचं मंदिर बघितलं, सुंदर असा देव देवी बघितली, देवी अख्खी सोन्यानं मडवलेली बघितली आणि तो वारकरी जवळ आला आणि वारकरी देवीकडे बघून हसला. हे राजानं बघितलं आणि राजानं बघितल्यानंतर त्या वारकऱ्याला सांगितलं, ए वारकऱ्या, अरे का रे येड्या, माझ्या देवीकडे बघून का हसला रे? तो वारकरी म्हणला, महाराज राग येईल तुम्हाला. नाही येणार. काय झालं सांग.
काय झालं? हे त्या वारकऱ्यानं खाली मान घातली आणि सांगितलं, महाराज तुम्ही ज्या देवीची सेवा करताय ना ती देवी माझ्या पांडुरंगाची म्हणले घरात मंदिरामध्ये म्हणले झाडू मारायला आहे. तो राजाला राग आला, म्हणला अरे सोन्याची मग देवी आहे, अख्खी सोन्यानं मडवलेली देवी आहे, एवढी मोठी श्रीमंत असणारी देवी तुझ्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये कशाला झाडू मारते रे? वारकऱ्यानं सांगितलं, महाराज मी आधी सांगितलं होतं तुम्हाला राग येईल, मी सांगतोय त्यामध्ये अजिबात बदल होणार नाही. तुमची देवी माझ्या पांडुरंगाच्या दारामध्ये रावळामध्ये लुटून काढत्या, चला दाखवतो, येताय का बघायला? राजा म्हणला, बघ जर तुझ्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जर माझ्या देवी जर लुटून काढीत असेल तर माझ्या देवीला मी बाजूला टाकीन आणि तुझ्या पांडुरंगाचं रोज दर्शन करेन, रोज थांबेन. वारकरी म्हणला, चला जाऊया फिरायला, जाऊया, देव दाखवतो तुम्हाला. ए त्या वारकऱ्यानं राजाला घेऊन पंढरपूरकडे चालला. एका वारकऱ्याच्या मुखातून निघालेला शब्द जगाच्या मालकाला खरा करावा लागला. एक वारकरी म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. हा जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावा, होईना भिकारी पंढरीचा वारकरी. हा पंढरपूरला जाताना कसं जावं, कसं कसं जावं? पंढरीला जात असताना भिकाऱ्यासारखं जावं. हा आणि खरंच आपण भिकारी आहेच, आपण भिकारी. पंढरपूरला जाताना एवढी मोठी लिस्ट करून जातो, कशाला कशाला? देवाला देवाला द्याला का मागाय? हा मग मागतो तो कोण? तुम्ही म्हणायचं हा आहेच ना आपण. एवढी मोठी लिस्ट. देव पण लय हुशार. देव म्हणतो येडे ये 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 पुढे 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 पुढे, पाक देवाच्या पायापर्यंत येतो आपण मागायचा प्रयत्न करतो. एकदा देवाच्या पायावर डोसकं ठेवलं की मागणं धक्का, ये परत मागायला. याला ते उतार मागाय जा थोडं मागायला आलायस. देव लय हुशार. जो मागत नाही ना, नीट लक्ष द्या, कधी ज्याला मागायचं नाही ना तो अगदी पद्धतशीर देवाच्या पायावर डोकं ठेवतो, देवाच्या पायाला स्पर्श करतो, हात जोडतो पुढे जातो. त्याला देव अगदी पद्धतशीर दर्शन देतो. आणि ज्याची ज्यांची डुसकी आप आपटली त्याला त्याला पुढे, त्याला दर्शन नाही, मागणे नाही, काही नाही, काही नाही, सजा पड म्हणतो देव. हा जगद्गुरु तुकोबारायांचं खूप सुंदर वाक्य सांगितले, होई ना भिकारी पंढरीचा. नीट लक्ष द्या बरं, माझा मुद्दा इथं आलाय. एका वारकऱ्यासाठी जगाच्या मालकानं ते स्वरूप निर्माण केलं, अख्खी पंढरी सोन्याची केली. आणि पंढरी सोन्याची केल्यानंतर तो राजा आला आणि राजा नुसता रावळात पाय ठेवणार एवढ्यात त्याला त्याची देवी थोडं लुटून काढताना दिसली. आणि त्याची देवी लोटून काढताना दिसल्यानंतर राजानं मान खाली घातली, देवीच्या जवळ गेला, हात जोडलं, आय इधर काय को झाडू मार रही है? आईनं सांगितलं, बाळ्या <laughs> माझा बाप त्यो इटावर उभा आहे आणि त्याच्या दारात मला लुटून काढलंच पाहिजे, मग मी काय करावं? ए अरे इथं आलाय ना जगाचा बाप, ए तो राजानं जगाच्या मालकाकडे जावावं, पंढरीश परमात्म्याकडे जावावं, आपलं डोकं ठेवावं आणि जगाच्या मालकाचं भजन करावं, एवढं सुंदर भजन करावं, एवढं गोड भजन करावं, जगाचा मालक त्याला प्रसन्न व्हावा. पंढरीश परमात्मा प्रसन्न झाल्यानंतर त्या पंढरीश परमात्म्यानं त्या राजाला विचारलं, राजे मी प्रसन्न आहे, काय पाहिजे मागा. राजा म्हणला, देवा तुम्ही खरंच माझ्यावर जर प्रसन्न असाल तर माझ्याबरोबर कर्नाटकला यावं लागतंय. देव म्हणला येतो, पण काहीतरी नियमावली असावी, बांधून घेऊन गेलेलं चांगलं असतं. काय तुमच्या सगळ्या अटी मान्य? अरे अट तरी आहे, कुठली अट असावी? ए भगवान परमात्म्यानं सांगावं, जसं तू कर्नाटक सोडून माझ्यापर्यंत आलाय तसं महाराष्ट्रातली लोक मला भेटायला पण कर्नाटकला येणार. एक ध्यानात ठेव, मला जर भेटायला एखादा वारकरी आला तर त्याची अवहेलना झालेली मला खपणार नाही. ध्यानात ठेव, त्याचा अपमान झालेला खपणार नाही. जर त्याचा अपमान केला तर मी इथं थांबणार नाही. हे भगवान परमात्म्यानं त्या राजाला सांगावं आणि त्या राजानं कर्नाटकला आपला देव नेवावा. आता ऐका बरं का, देव नेला आणि आषाढ शुद्ध एकादशीच्या महापर्व काळामध्ये सगळे साधू संत पंढरी परमात्म्याच्या दर्शनाला आले. आणि दर्शनाला आल्यानंतर नीट बघितलं तर त्या मूर्तीमध्ये देव काय दिसला नाही लोकांना, देव दिसला नाही. मग देव न दिसल्यामुळे सगळे संत एका जागेवर झाले. ती वाक्य ऐका बरं, तुम्ही खूप सुंदर वाक्य लिहिले, साधक दिन. सगळे साधक सगळे संत एका जागेवरती आले आणि तो पवित्र साधक दिन साजरा केला. आणि त्या पवित्र साधक दिनाला सगळे देव संत एकत्रित येऊन विचार केला, अरे देव गेला कुठं? ज्ञानोबारायांनी आपले डोळे झाकावे आणि नीट आत्म नीट चिंतन करावं आणि ज्ञानोबारायांनी पाहावं, अरे विश्वाचा मालक महाराष्ट्र सोडून कर्नाटकला गेले. कानडा विठ्ठलू कर्नाटक, जगाचा बाप कर्नाटकला गेलाय. अरे त्याला आणाय कुणाला पाठवावं? सगळे महाराष्ट्रातले संत एकत्रित बसले आणि सगळ्या संतांचे एक मताने एका साधकाची नियुक्ती केली. त्या साधकाचं नाव आहे एकनाथ महाराजांचे आजोबा भानुदास महाराज. आणि त्या भानुदास महाराजांना सांगावं की महाराज तुम्ही जगाच्या मालकाला आणलं पाहिजे. आषाढ शुद्ध एकादशीच्या महापर्व काळाला भानुदास महाराज पंढरपूरला पंढरपूरवरून कर्नाटकच्या दिशेला सुरू निघायला सुरुवात केली आणि दोन महिने चालायला सुरुवात केली. दोन महिने चालले.
दोन महिने चालले. ऐका बरं का आता, या दोन महिन्यामध्ये भानुदास महाराज कर्नाटकाच्या राज्या राज्य राज्यामध्ये गेले. जगाच्या मालकाला बघितलं, लांबून बघावं आणि लांबून बघितल्यानंतर लांबून दर्शन घेतलं आणि भानुदास महाराज भगवान पंढरीश परमात्म्याचं दर्शन करण्यासाठी पायरीवरून वर चालले. तर त्या राजाच्या शिपायांनी भानुदास महाराजांना हाताला धरलं आणि ढकलून दिलं. एवढा मोठा गदाडा महाराज कुठला आलाय म्हणजे, धोतर फाटलंय, उपरणं फाटलंय, जोळी फाटलेली आहे, केस कापलेले नाहीत, एक कुठला कुठला माणूस असावा देवाचं दर्शन करायला आलाय. अरे त्या साधकाला भानुदास महाराजांना ढकलून दिलं आणि जगाचा मालक त्या विटेवरून पुन्हा खाली उतरला. का? कारण माझ्या साधू संतांची अवहेलना झालेली जगाच्या मालकाला खपत नाही. जगाचा मालक खाली उतरल्या उतरल्या जगाचा मालक त्या मंदिरातून बाहेर आला आणि विश्वाचा मालक मंदिरातून बाहेर आल्यानंतर जगाचा बाप लहान व्हावा, त्या भानुदास महाराजांनी आपल्या झोळीमध्ये टाकावा आणि जगाच्या मालकाला झोळीत टाकल्यानंतर राजानं समोर यावं, हात जोडावं आणि भानुदास महाराजांना सांगावं, माझ्या लोकांच्याकडून तुमची अवहेलना झाली. राज महाराज देवाला इथं असू द्या. देव म्हणला, राजा आपला करार होता, माझ्या एखाद्या वारकऱ्याचा अपमान झाला तर मी इथं थांबणार. जगाच्या मालक भानुदास महाराजांच्या झोळीत बसला आणि तिथून भानुदास महाराजांनी दोन महिन्यानंतर परत जगाचा बाप जाग्यावरती आणला. असं एकूण महिनं झालं, हा एकूण महिनं झालं चार. म्हणून चातुर्मासाचा सोहळा दरवर्षी आषाढी शुद्ध एकादशी ते आषाढ शुद्ध कार्तिक शुद्ध एकादशीच्या महापर्व काळामध्ये भानुदास महाराजांनी कर्नाटकातून जगाचा बाप पंढरीश परमात्मा जागेवरती विट विटेवरती बसवला, म्हणून कार्तिक वारीचा महापर्व काळ केला जातो. विठ्ठल.
जय जय विठोबा रे कुमाई, जय जय विठोबा रे कुमाई, जय जय विठोबा रे कुमाई, विठोबा रे कुमाई,
श्री विठोबा रखुमाई,
विठोबा रे कुमाई.
श्री विठोबा रखुमाई,
पुंडलिक हरी विठ्ठल,
विठोबा रखुमाई.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ, माऊली ज्ञानेश्वर, काळेश्वर भगवान की, नाईकबा भगवान की.
महाराज जय.